भारत माता की भारत माता की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आज सोलापूरमध्ये या तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे बावीस एप्रिलला जो पेलगाममध्ये हल्ला झाला आणि त्यानंतर पूर्ण भारतीय कोट्यावधी भारतीयांची एकच भावना होती की या दहशतवाद्यांच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे त्या अनुषंगानं ऑपरेशन सिंदूर आपण या ठिकाणी केलं मला असं वाटतं ऑपरेशन सिंदूर हे एक नाव नसून हे कोट्यावधी भारतीयांच्या मनातील एक भावना आहे त्यामुळं जवळजवळ शंभरपेक्षा जास्त दहशतवाद्यांना यामध्ये आपण धार करू शकलो आणि हे खरंच या ऑपरेशनबद्दल आपल्या भारतीय सेनेला मी सॅल्यूट करतो त्यांनी अनेक आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि त्यांच्या या निमित्ताने आम्ही आज ही रॅली या ठिकाणी आयोजन करत आहे आप आपल्या भारताचे पंतप्रधान म्हणतात की पाणी और साथ नहीं सकता। की एक साथ नाही कळ शकता त्याचप्रमाणे मला व्यक्तिशः असं वाटतं की टेररिझम आणि सुद्धा एक साथ व्हायला नको आहे ज्या देशाने पाकिस्तानला मदत केलेली आहे अशा देशावर आपण जर पाठ की आलं वाईदान आणण्यासारख्यांना आपले भारतीयचं दोन कोट्यावधी रुपयांचं त्यांना टुरिझमच्या माध्यमातून पैसा मिळतो आणि तोच पैसा आपल्या विरोधात ते वापरलं जातं तर त्यांना अशा सुद्धा बायकआट करायला पाहिजे असं मला वाटतं की पुरस् आपल्या भारतीय सेनेच्या दलांना कर्नल शोफिया गुरीची असतील किंवा विंग कमांडंट त्यांच्या सोबत सर, सर, सर। आ, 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 एक प्रश्न आहे सर विरोधक असे सांगत आहे की एक महिना उलटला या आत्रिक हल्ल्याला अद्याप ही आरोपी अटक होत नाही आहेत अशी विरोधक आहेत काय सांगतात आता आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात सरकार अपयश पडलेलं असं म्हणतात आज पहलगाममध्ये जो आतंकवाद्यांनी भॅड हल्ला केला आणि त्याच्यामध्ये आपले काही भारतीय नागरिक पर्यटक त्यांना मारलं गेलं त्याच्या बदल्यामध्ये त्या ठिकाणी भारतीय सैनिकांनी भारत देशानं जो पाकिस्तानला घरात बसून जो धडा शिकवला त्या आपल्या सैनिकांचं त्या ठिकाणी अभिनंदन मनोबल वाढविण्यासाठी माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी सर्व महाराष्ट्रातील शिवसैनिकांना आदेशित केलं की आपल्या देशाच्या सैनिकांच्या पाठीमागं आपण त्यांचं मनोधैर्य वाढविण्यासाठी आणि त्यांनी जो पाकिस्तानमध्ये घुसून भारताकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्याला कशा पद्धतीनं चोख उत्तर दिलं जातं आहे हा धडा शिकविला आणि त्यांनी जे सैनिकांनी केलेला पराक्रम आहे त्यांचं त्या ठिकाणी ते अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण त्यांच्या अभिनंदनासाठी प्रत्येक भागातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यातून तिरंगा रॅलीचं आयोजन करावं या पद्धतीनं नेतृत्वानं आदेशित केलं आणि सगळे देशप्रियमीय आणि आपल्याबरोबरचे सर्व एक्स मिलिट्रीमॅन या सर्वच या ठिकाणी रॅलीमध्ये आणि सर्व माय माऊली आमच्या महिला संपर्कप्रमुख अनिताताई माळगे असतील आमच्या पंढ सोलापूर शहराचे शहरप्रमुख सचिनजी चव्हाण असतील युवती त्या प्रियांका बराणे असतील स्वामीनाथ हेगडे असतील कट्टीमणीजे असतील हे सर्वच आमचे पदाधिकारी सलाउद्दीन शेख असतील मोमिन शेख असेल सोहेल शेख असतील हे सर्व मुसलमान बांधव देखील आज आणि आमचे सर्व पदाधिकारी या रॅलीमध्ये जास्तीच्या संख्येनं आमचे मुसलमान बांधव आहेत हे hey, या रॅलीचं विशेष त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करण्यासारखं आहे त्याच्यामुळं देशाच्या देशभावनेसाठी कोणी देशाकडं वाकव आम्ही जातीपातीच्या पलीकडं आमच्याकडं प्राथमिकता काय आहे तर देशाचं हित या भावनेनं आमचे सर्व बांधव हिंदुस्थान भारत देशवासीय या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आज आम्ही सैनिकांच्या बरोबरती आणि देशाच्या सैनिकांनी केलेल्या पराक्रमाच्या बरोबरती आहोत